लग्नानंतर नवऱ्याचं वजन कमी करण्यासाठी घरात सॅलड तयार करण्याचा प्रकार हळूहळू एका यशस्वी व्यवसायामध्ये रूपांतरित झाला. डीएडचं शिक्षण पूर्ण करून काही काळ शिक्षिकेची नोकरी केल्यानंतर परभणीच्या शालिनी टेकाळे यांनी पुण्यामध्ये सॅलड विक्रीचा व्यवसाय सुरू केला. सहा सात वर्षांच्या मेहनतीनंतर शालिनी आज वर्षाकाठी लाखो रुपयांची उलाढाल करतात. पहा त्यांच्या यशस्वी प्रवासाची ही कहाणी.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्या रोजच्या प्रवासामध्ये जे युनिक लोक मला भेटतात ना, त्या युनिक लोकांना महाराष्ट्रासमोर मांडत असताना त्यांचं कर्तृत्व मला खूप आनंद होतो. आणि मी स्टोरी फायनली सांगतो, जे I T सेक्टरमध्ये काम करणार आहे, जे कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये काम करतायत आणि शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाची आहे. तर हे शालिनी सॅलडचा मेनू आहे. तो मेनू मी आल्यापासून बघतोय, त्यातले काही पदार्थ मी चाखलेत पण. ते बघा ना, किती मोठा मेनू आहे हा. फक्त सॅलडचे वेगवेगळे आयटम आहेत. सॅलडमध्ये आपण काकडी, टोमॅटो, गाजर, मुळा, कोबी हे जे सगळं कट करून खातो ना जेवणाच्या आधी, स्पेशल काही जण ऑर्डर देतात ते. तर इथे रशियन सॅलड आहे, पॅन फ्राईड सॅलड आहे, ग्रिल्ड कोन सॅलड आहे, ग्रिल्ड, आता ते सगळं प्रोनाऊन्सिएशन पण मला बघत बसायला लागेल. पनीर सॅलड आहे, ग्रीक सॅलड आहे, किंग सॅलड आहे, पास्ता सॅलड आहे, नॉनव्हेज व्हेज आहेत आणि खूप सारे सूप आहे. आणि मी तो मुंबई पुणे एक्सप्रेस वे का दाखवला, तर ज्या व्यक्तीनं हे सॅलड आणले त्या परभणीच्या आहे, आपल्या परभणीच्या, आणि शिक्षिका आहे खरं म्हणजे मूळचा. बरोबर ना शालिनीताई?
Yes yes yes.
तुमचं पूर्ण नाव काय?
Shalini Shriram Tekale.
बर, आणि माहेरचं गाव?
माहेरचं गाव माझं परभणी जिल्ह्यामध्ये एक खेडेगाव आहे इटलापूर, आणि तिथलं माझं नाव आहे साळू बाबूराव सवणकर.
हा, आणि सासर?
सासर आळंद. परभणी जिल्ह्यामध्येच एक खेडेगाव आहे आळंद म्हणून, ते सासर आहे.
हा, जगात जर्मनी, भारतात.
भारतात भारतात परभणी. <laughs>
तर अशा ह्या परभणीच्या माणसाने इथे येऊन हा सॅलेडचा व्यवसाय सुरू करण्याच्या आधी काय काय केलं तुम्ही?
खरं तर सांगायचं म्हणजे मी शिक्षणासाठी पुण्यामध्ये आले होते.
हा हा हा
माझा डीएडला नंबर लागला होता बाणेरमध्ये. डीएड केलं, सीईटी केली, इंटर्नशिप केली आणि त्यानंतर माझं लग्न झालं परभणीच्याच एका मुलासोबत, रिलेटिव्हमध्येच.
हम्म. हम्म. हम्म.
आणि नंतर मला टीचरचा जॉब लागला.
हम्म.
ग्राममंगल या स्कूलमध्ये मी टीचर म्हणून एक तीन ते चार वर्ष जॉब केला.
हम्म. हम्म.
आणि अशी जर्नी चालू असताना मला एक बाळ झालं, दिगंत म्हणून. ते आता बारा वर्षाचं आहे.
हम्म.
त्याला थोडीशी मेडिकल हिस्ट्री असल्यामुळे मला तो जॉब सोडावा लागला आणि मग मी घरामध्येच थांबले बाळाला सांभाळ करत.
हम्म. राईट. खूप इन्स्पायरिंग स्टोरी आहे.
येस. आणि मग त्याच वेळेला मिस्टरांनी नवीन बिझनेस चालू केला होता, गॅरेज इको क्लीन कार्स म्हणून.
हम्म.
मग त्याच्यात त्यांना मी मदत करत होते.
वॉशिंग सेंटरच्या कामात.
येस, वॉशिंग, अकाउंटिंग म्हणा, बाकीच्या गोष्टी किंवा कस्टमर हँडल करणे.
हं. हम्म. हम्म.
आणि ते तेव्हा बाहेर काम करायचे असल्यामुळे मी तिथं ऑफिसमध्ये थांबायची.
हम्म.
मूल, ऑफिस आणि बाळ आणि घर असं मी करत होते. हळूहळू असं वाटायला लागले की आपलं स्वतःचं काहीतरी पाहिजे.
थांबा ना आता, थांबा. हे बऱ्याच प्रेक्षकांचा माझ्यावरती आक्षेप आहे, मी बोलू देत नाही, तर मला वेळेची मर्यादा असते. दुसरं असं असतं की मला मुख्य गोष्टीकडे यायचं असतं. ही एक त्यांची प्राथमिक जुजवी ओळख करून दिल्यानंतर हे एवढे सॅलड आहेत तुमच्याकडे, किती प्रकारचे सॅलड आहेत?
हो, एक माझ्याकडे तीस ते बत्तीस प्रकारचे सॅलड्स आहेत, व्हेज आणि नॉन व्हेज, व्हेज आणि नॉन व्हेजमध्ये.
तीस ते बत्तीस प्रकारचे. जरा तीस प्रकार सांगा बरं जरा फटफट फटफट फट. व्हेज मधले आधी सांगा.
व्हेजमध्ये रशियन सॅलड आहे, पनीर सॅलड आहे, पनीर ग्रिल सॅलड आहे, पॅन फ्राईड सॅलड आहे, किंग सॅलड आहे, बेजिल पेस्तो सॅलड आहे, किनवा सॅलड आहे, बीटरूट सॅलड आहे, चिकपीस सॅलड आहे, स्प्राउट सॅलड आहे.
हम्म. हम्म. पण परभणीच्या मुलीला हे सगळे सॅलड बनवायला आले कसे?
मी त्याचं ट्रेनिंग घेतलं प्रॉपर.
ओके, एक कल्पना सुचली हा व्यवसाय करायची तेव्हा आधी केलं ट्रेनिंग.
कल्पना सुचली आणि ट्रेनिंग आधी थोडासा अभ्यास केला आणि याला प्रोफेशनल टच येणं यावं म्हणून आपण एक मी युवराज आठवले म्हणून आहेत, त्या जे मोठ्या हॉटेल्समध्ये आहेत, तर त्यांच्याकडनं मी ते ट्रेनिंग घेतलं एक सात ते आठ महिने आणि त्याचा प्रॉपर एक दोन ते अडीच वर्ष पूर्ण अभ्यास केला मी.
हम्म. जे जे डब्ल्यू मॅरियट सारख्या मोठ्या हॉटेलमध्ये. बर. राईट. हा. Trial and error, म्हणजे आधी बनवून द्यायचं.
Trial and error, yes, म्हणून त्याचा फीडबॅक घ्यायचे आणि मग ती टेस्ट डेव्हलप केली आपण इथली
हा. हम्म. ग्रेट. पण आता हे जे सॅलड आहे हल्ली,
प्रॉपर याच्यामध्ये उतरले. त्यानंतर मला लागले नाही, हे आपण आपली लाईफस्टाईल हेल्दी ठेवण्यासाठी पण आपण याचा खाण्यासाठी उपयोग म्हणून करू शकतो, फक्त वजनासाठी.
हम्म. बरोबर, हे झालं आरोग्यासाठी.
येस,
पण हे ट्रिगर कसा आलाय आपण असा हा व्यवसाय करू शकतो?
हा व्यवसाय करू शकतो कसा आला ते मला पण <laughs> म्हणजे व्यवसायाकडेच वळायचं असं नव्हतं, एवढं मोठ्या नाही.
हा, म्हणजे कधी तर सुचलं असेल ना, का नवरोबाचं वजन कमी करायचं म्हणून तिथून सुरुवात झालेली आहे?
वजन ते झाले चालू, वजन कमी करायचं म्हणून की ते घरी सॅलड्स मागवायचे त्यांचं वजन कमी करण्यासाठी.
हा, कसं झालं सुरू? अच्छा. हा.
तिथं मला ते जाणवलं की आपण फक्त वजन कमी करण्यासाठीच करतोय.
राईट.
आणि मग मी म्हटलं थांब, मी युट्यूबवरती चेक करायची सॅलड्स रेसिपीज आणि काय काय.
हम्म.
त्याला म्हटलं तू तिकडं स्टॉप कर आणि माझं खाऊन बघ. <laughs> मग त्यांनी त्याच्या येस त्यांनी त्याच्या फ्रेंडला पण सांगितलं, फ्रेंडला पण मग आम्ही पाठवले, फीडबॅक घेतले.
अशी ती सुरुवात झाली. हम्म. हम्म.
ते म्हणले तुम्ही हे काहीतरी चालू करू शकता. तर जसं पुण्यामध्ये खायला, हो, दोन अडीच वर्षाचा अभ्यास आहे.
पण हे दोन वर्ष करायला लागले ना तुम्हाला,
कारण मला कॅप्सिकमचं नाव पण माहिती नव्हतं सर.
जबरदस्त.
मला फक्त काकडी, टोमॅटो आणि गाजर हे सोडलं तर काही माहिती नव्हतं.
हा,
बाकी व्हेजिटेबल्सची माहिती घेता घेता दोन वर्ष लागले.
की आता ते व्हेजिटेबलची नावं सांगा बरं, हे हे जे तुम्ही टाकलेत सगळे.
<laughs> येस, काकडी, कॅप्सिकम, सॉरी ब्रोकोली आहे, झुकनी आहे, चेरी टोमॅटो आहे, लेट्यूज आहेत.
हा,
लेट्यूजचे जवळजवळ दहा प्रकारचे नाव आहेत आपली. लोलो लेट्यूज आहे, रोमन लेट्यूज आहे, आईसबर्ग लेट्यूज आहेत.
ते तुम्ही चुक हा, तुम्ही माहेरला गेल्यानंतर माहेरच्या तुमच्या आजूबाजूच्या मैत्रिणी, घरातल्या लोकांना ह्या भाज्याची नावं सांगितलं काय म्हणतात ते?
काय असं फक्त ब्लॅक होतात काय
<laughs> हे महत्वाचं. परभणीची एक मुलगी जिचं तसं डीएड झालेलं आहे, ती एक मुलगी येते आणि अशा पद्धतीचा व्यवसाय करू शकते, तो कॉन्फिडन्स आहे. चार ब्रांच आहेत त्यांच्या पुण्यात. तर कुठे कुठे आहेत बघा, कोथरूडला मुख्य ब्रांच आहे, पर्वतीला आहे, सिंहगडला आहे आणि बालेवाडीला आहे. बाय the way, हे त्यांचं प्रमोशन नाही. मी जे अनेक आपल्या सगळ्या व्हिडिओमधून सांगतो, तुम्हाला अशा पद्धतीचा व्यवसाय करण्याची प्रेरणा मिळावी म्हणून तर आपण किती मोठे उद्योग, म्हणजे तुम्ही चितळेंपासून ते पाच सहा हजार कोटीच्या उद्योगापासून ते वारणापासून ते किती उद्योग आज एनडीटीव्हीच्या आमच्या ह्या प्लॅटफॉर्मवरती बघितलेत, एकाही उद्योगाचं आम्ही प्रमोशन केलेलं नाही. That's not our entity. हे फक्त प्रेरणा म्हणून तुम्हाला कळावं, तुम्ही हे करू शकता म्हणून ते कळावं. पण ह्या आता प्रत्येक तुमच्या ह्या जे सॅलड आहेत ह्याच्यात काय काय टाकले जरा घ्या निकेतन पुढे.
याच्या हे किनवा सॅलड आहे.
किनवा म्हणजे काय?
किनवा हा जे प्रोटीन म्हणजे आपण राईसचाच एक प्रकार आहे तो, पण याच्यातून हाय प्रोटीन मिळतं आपल्याला.
ओके. हम्म हम्म हम्म
आता बरेच जण व्हेजिटेरियन्स आहेत पण त्यांना प्रोटीन पाहिजे, तर मग हे बेस्ट सॅलड आहे प्रोटीनसाठी.
हम्म हे झालं किनवा, हा झाला राईस तुमचा. आणि हे मग हे जे दिसतंय?
येस, हे जे आहेत हे ऑलिव्ज आहेत, हे चेरी टोमॅटो आहे, हे गाजर आहे,
ओके. हा हा ठीक आहे. हम्म
हे मटार आहेत, हे कॉर्न आहेत आणि हे जे पान दिसत आहेत हे लेट्यूजचा प्रकार आहे, आईसबर्ग लेट्यूज म्हणून आहेत.
हम्म हम्म ओके, Iceberg lettuce.
Yes, हे किंग सॅलड आहे, याच्यामध्ये ऑलमोस्ट सगळ्याच भाज्या कव्हर होतात, त्याला आपण किंग सॅलड नाव ठेवले.
आणि हे इकडच्या ह्याच्यामध्ये? हा, राईट राईट
हे मटार आहे, कॉर्न आहे, गाजर आहेत, बेबी कॉर्न आहे, ब्रोकोली आहे, लेट्यूज आहे, हे ऑलिव्ज आहेत आणि काकडी.
हम्म राईट. आणि ह्याच्यामध्ये?
आणि हे ब्राऊन राईस सॅलड आहे. बऱ्याच जणांना फक्त प्रोटीन नको, आम्हाला फायबर पण पाहिजे, तर हे ब्राऊन राईस आहेत, चेरी टोमॅटो आहे, गाजर आहे, बेबी कॉर्न आहे आणि ब्रोकोली आहे.
राईट हम्म राईट. इकडे नॉनव्हेजचं दिसतं आयटम.
ते नॉनव्हेज आहे.
त्या नॉनव्हेजमध्ये काय?
याच्यामध्ये फक्त चिकन, आपण ग्रिल चिकन किंवा बॉईल चिकन, जे साल हा सॅलड त्याच्यामध्ये चिकन ऍड केलं की ते चिकन किंग झालं.
ओके, किंग साईज मध्ये फक्त तुम्ही चिकन ऍड करा. हे
आणि हे पण किंग सॅलडच आहे.
King salad.
Yes, आणि याच्यासोबत आपल्याला टेस्ट येण्यासाठी आपण ड्रेसिंग यूज करतो.
आता सूप जे आहे तुमच्याकडे किती प्रकारचे? ड्रेसिंग म्हणजे काय असतं?
ड्रेसिंग एक प्रकारचं आपण त्याला सॉस म्हणतो बघा, तेच हे तेरेकी म्हणून आहे, थोडंसं ख तेरेकी खट्टा मिठ्ठा आहे.
हा, तर हे कुठलं ड्रेसिंग आहे मग? तेरे की. बर, हे तुम्हाला तरी हे उच्चारायला किती दिवस लागले तेरी?
शेवटी सॅलड खायचे हेल्थ पण म्हटलं
हा हा
आणि टेस्ट पाहिजे शेवटी आपल्याला, त्यासाठी ह्याचं खूप महत्व आहे.
हे
हे मॉरिश मॉरिश त्याच्यामध्ये थोडंसं इंडियन टच देण्यासाठी आपण थोडंसं मसाल्याचा वापर केलेला आहे.
हा राईट. हे
ते बेज मेरी रोज ड्रेसिंग आहे, मेरी रोज, आणि ते स्वीट ऑनियन आहे.
बेरी रोज. आणि हे आणि हे सगळे मिळून असे तुमच्याकडे आयटम किती आहेत?
ड्रेसिंगचे ड्रेसिंगचे एक पंधरा ते सोळा आयटम आहेत आपल्याकडे आणि ते सगळे आपण सॅलडचे बत्तीस आहेत आणि हे ड्रेसिंग सगळे आपले होममेड आहेत.
हा, पंधरा सोळा ड्रेसिंग. आणि सॅलडचे? ओके. आणि सूप मध्ये किती प्रकार आहेत?
सूपमध्ये आपल्याकडे चार प्रकारचे आहेत, tomato soup, broccoli soup, veg clear soup आणि चिकन सूप.
Right. हम्म हम्म पण मग हे सगळं एक्सपेरिमेंट केल्यानंतर दोन वर्ष, पहिलं जेव्हा असं सुचलं की आपण कोथरूड सारख्या भागात एक असं सुरू केलं पाहिजे, पहिला इनिशियल जो फीडबॅक होता तो काय होता आणि मग ते असं एकदम व्यवसाय वाढायला कशी सुरुवात?
मी जेव्हा स्टार्ट केलं, घरातून स्टार्ट केलं, घरातून मार्केटिंग स्टार्ट केलं.
म्हणजे घरातच?
जेव्हा सगळे फीडबॅक घेऊन माझा अभ्यास झाल्यानंतर एक जून जुलैमध्ये मी स्टार्ट केलं घरातून आणि पेपरमध्ये हँडबिल्स टाकून थोडंसं मार्केटिंग स्टार्ट केलं आणि मोबाईल नंबर तर असतो, त्यामुळे मोबाईलवरती कॉल करून मला कस्टमर मिळाले.
हम्म. हम्म. राईट. हम्म.
एक दहा ते पंधरा सुरुवातीला कस्टमर मिळाले.
हम्म. हम्म.
तो कस्टमर चाळीसवर गेल्यानंतर घरातून मला ते करणं झेपत नव्हतं एवढ्या सगळ्या गोष्टी आणि क सोसायटीच्या पण काही कंप्लेंट असतात किंवा कचरा वगैरे बरंच काय काय असतं.
हम्म. हम्म.
म्हणून मग आम्ही, माझे मिस्टर आहेत श्रीराम टेकाळे, विचार करत होते की सलाड चालू करूया.
हम्म.
आम्ही गांधी भवनमध्ये असं डॉक्टर कुमार सप्तऋषीमध्ये आहेत, त्यांच्यासमोर मांडला व्यवसाय चालू करतो.
हम्म. हम्म. हम्म.
ते म्हणले आपल्या तिथेच चालू करा, म्हणून आपण पहिली ब्रँच आपण तिथेच चालू केली होती.
मस्त. हम्म.
काही कारणास्तव आम्हाला एक पाच वर्षानंतर ती शिफ्ट करावी लागली.
हम्म. ही दोन हजार अठराची गोष्ट आहे, पण मध्ये दोन तीन वर्ष कोविडचे आले, तर त्याची मदत झाली का व्यवसाय?
दोन हजार अठराची गोष्ट, कोविडच्या आले, मदतच झाली त्याची, कारण बऱ्यापैकी लोक हे हेल्थ कॉन्शियस झाले.
ओके, हेल्थ कॉन्शियस. या श्रीराम, तर त्यांचे यजमान पण आता आपल्या बरोबर आहेत, तेही परभणीचे आहेत, त्यांचा वॉशिंग सेंटरचा व्यवसाय आहे. आणि आता लोक असं म्हणतील, लातूरच्या काही लोकांना असं वाटेल, सोलापुरातल्याला वाटेल, मुंबईतल्याला वाटेल की आपण जरा ही ब्रँच घेतली तर तुमची.
मला असं वाटलं की आधी तिथं मार्केट रिसर्च करायला पाहिजे की औरंगाबाद किंवा लातूर सारखी जी शहर आहे की ती मेट्रो कॅटेगरीत नाही अजून मोडत, ती हा मेट्रो सिटीमध्ये अप्पर हाय क्लासमध्ये.
हम्म. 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 नाही, मुख्य कस्टमर तुमचा मेट्रो कॅटेगरीतला अपर हाय क्लास. हम्म.
त्यामुळे आधी थोडं सर्वे केला तर बरं होईल, कारण कुठलाही व्यवसाय शेवटी आपण पैशासाठी करत असतो.
हम्म.
पैसे मिळणार नसतील तर एक्सपेरिमेंट करण्यात काय अर्थ नाही.
करेक्ट.
म्हणून औरंगाबाद सारख्या ठिकाणी हे चालू शकेल असं मला वाटतं.
छत्रपती संभाजीनगरला.
हा, सॉरी, संभाजीनगर.
हम्म. हम्म.
तर संभाजीनगरमध्ये सुद्धा आम्हाला बऱ्याच इन्क्वायरी आल्या होत्या, तर मी थोडं मार्केट रिसर्च करणार आहे तिकडे आणि तिकडे सुरू करण्याचा मी प्रयत्न करणार आहे.
हम्म. ओके. आणि मुंबई पुण्यातल्या आणखी भागात ह्या व्यवसायाला किती संधी आहे?
आहे आहे याला खूप संधी आहे. म्हणजे आता आम्ही फक्त पुण्याचा जो पश्चिम भाग आहे तो पूर्ण केलाय केलाय.
हम्म. तेवढाच केलाय.
अजून आम्हाला पूर्व भागात जायचंय. तर आता हडपसर आणि मगरसर पट्ट्याचा जो भाग आहे तिकडे आमचं चालू आहे प्लॅन, नवीन ब्रँच.
हम्म. हम्म.
आणि आमचा उद्देश आहे की मुंबईमध्ये अजून आम्ही एक्सपेन्शन करावं, तिकडे त्या दृष्टीनं पण आमचे प्रयत्न चालू आहेत.
राईट. तर मी या या ठिकाणी ना श्रीराम यांच्या मताबरोबरच पुढचं माझं मत सांगतो की आता भारत ही जगातल्या सर्वाधिक मधुमेहग्रस्त असलेल्या रुग्णांची दुर्दैवानं राजधानी बनत चाललंय. हायपरटेन्शनचे पेशंट्स हायपरटेन्शनचे पेशंट बीपी बीपीचे पेशंट, नॉन कम्युनिकेबल डिसीज आपण ज्याला म्हणतो, त्यांचं प्रमाण वाढत चाललंय. मी आजच I C M आरचा रिपोर्ट वाचला, महिलांमध्ये कॅन्सर होण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याचा दुर्दैवाने मॉर्टॅलिटी सुद्धा आपल्याकडे खूप जास्त आहे. पाच पैकी तीन कॅन्सरग्रस्त पेशंटांचा पेशंटचा दुर्दैवाने मृत्यू होतो. त्याचं वन ऑफ the reason आपल्याकडे उशिरा डायग्नोसिस होतो. त्यामुळं हे अशा पद्धतीचा हेल्थ कॉन्शियसनेस हा वाढतच जाणार आणि म्हणूनच मला ही संधी वाटली की अशा पद्धतीचा एक व्यवसाय तुम्हाला फक्त सॅलड सॅलडच ना, फक्त सॅलड विक्रीचा हा व्यवसाय तुम्ही जरूर करू शकता. त्यासाठी ह्या दोघांना काही प्रश्न विचारायचे असतील तर त्यांच्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा, त्यांना डायरेक्ट फोन केला तरी काही हरकत नाही. पण एक उत्तम पद्धतीचं कल्पना प्रत्यक्षामध्ये, त्याला इंग्रजीत आपण एक्झिक्यूट करणं म्हणतो, ते त्यांनी केलेली आहे आणि मला हे फार छान वाटलं. Thank you so much.
Thank you sir, thank you.
आनंद वाटला मला. कॅमेरामॅन निकेतन माने, समीर राहुल कुलकर्णी, NDTV Marathi. कोथरूडच आहे ना? Kothrud, heart of the Pune city आणि पुणे.